श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आज आहे मकर संक्रांत. तर सकाळी सगळ्या कामांची लगबग असते. सणांचे दिवस म्हटले की फुरसत काहीच मिळत नाही. आणि इथे मी पटापट स्वयंपाकाला सुरुवात केली पूजा झाल्यानंतर. तर अशी भोगीची भाजी आमच्याकडे करतात. आणि व्हिडिओ बरेच दिवस झालेत आले नाही आणि काही कारणास्तव ते येऊ शकले नाही, त्याबद्दल क्षमस्व. तर इथे कांद्याच्या पातीचे आयते हे करत आहे मी. आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. साधा सिंपल असा आमच्याकडे बेत असतो. तुमच्याकडे मकर संक्रांतीला काय काय करतात ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि इथे संध्याकाळच्या जेवणाची तयारी सुरू आहे आमच्याकडे. तर मी इथे थोडी घरी पालक उरली होती, तर त्याची पालकाच्या पुऱ्या केल्यात. तुम्ही संध्याकाळच्या मेनूला काय करता हे मला कमेंट करून सांगा. कारण सकाळी हेवी जेवण होऊन जातं, तर संध्याकाळी प्रत्येक गृहिणीला काय करावं हा प्रश्न पडतोच. तर मी संध्याकाळी असा पुरीचा बेत केला, कारण सणांच्या दिवसांमध्ये काहीतरी छान असं करावं असं प्रत्येकालाच वाटतं. तर इथे मी पालक पुऱ्या केल्या. तुम्ही काय करता संध्याकाळला ते मला कमेंट करून सांगा. बरेच जण व्हिडिओ बघतात पण लाईक आणि सबस्क्राईब करत नाही, तर असं करू नका, कारण व्हिडिओ बनवताना भरपूर मेहनत लागते आणि शूट करायला पण भरपूर मेहनत लागते. तर प्लीज व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला लाईक करायला सुद्धा विसरू नका. अशा छान छान व्हिडिओज मी घेऊन येत जाईल रेग्युलर आता. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा छान छान मकर संक्रांतीच्या तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देते आणि अशीच हिरवळ तुमच्या आयुष्यात असो अशी कामना करते आणि मी व्हिडिओ संपवते. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.